हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. बघा, मी एका कढईमध्ये एक पळी तेल गरम करत ठेवलं आहे आणि इथे बघू शकताय मी कांदा घेतला आहे आणि टोमॅटो घेतला आहे. त्यासोबतच आल्याची पेस्ट घेतली आहे आणि मॅगी मसाल्याचं एक पॉकेट घेतलं आहे छोटं. आता बघा, तेल आपलं गरम होत आलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये कांदा ॲड करू आणि छान असा परतून घेऊ कांदा. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. बघा, मी एकदम छोटा कांदा कापून घेतला आहे आणि तो थोडासा असा परतून घेते आहे छानपैकी, जेणेकरून तो चांगला असा मऊसूद होईल आणि आपलं जे राईस आहे, अंडा राईस आहे, तो बघा किती व्यवस्थित होईल. आणि बघा, मी परतवते आहे कांदा. बघू शकता असं तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचा कांदा. बघा, थोडासा शिजत आला आहे, तर बघू शकताय थोडा थोडा हलकासा ढवळत राहायचं त्याला, म्हणजे खाली तो करपणार नाही. आणि तो हाय फ्लेमवर मी तो परतते आहे कांदा. बघा, तर असं सा साधारणतः झालं आहे कांदा ॲड. त्यानंतर बघू शकताय तुम्ही इथे मी एक टोमॅटो ॲड केला आहे, तर टोमॅटो त्याच्यामध्ये घातला आहे. तर बघा सर्व, आणि टोमॅटो पण मी बारीक चिरूनच घेतला आहे, टोमॅटो पण बारीक चिरलेलाच आहे, बघू शकता. आणि आता मी तो परतून घेते. तेव्हा पण मी म्हणजे हाय फ्लेमच केली होती आणि फटाफट मी तो परतून घेते. आणि हे बघा, आता मी आल्याची पेस्ट आहे जी ॲड करते आहे, रेडीमेडच यूज केलेली आहे मी आल्याची पेस्ट. तर बघा, छान असं मिश्रण जे आहे ते मी ढवळ हळूहळू ते ढवळते आहे आणि छान असं त्याला स्मॅश करते आहे, पलित्याने स्मॅश करते आहे. तर बघू शकताय तेल ऑटोमॅटिक त्याला मॉइश्चर आहे, तर तेल सुटलेलं आहे. तर असं तुम्ही छान ते असं मऊसूद करायचं आहे आणि चांगलं कांदा आणि टोमॅटो चांगला व्यवस्थित शिजवून द्यायचा आहे, नाहीतर मग ते थोडंसं असं हे कच्चं राहिला तर मग त्याला असं खाताना एकदम हे लागतं. त्याच्यासाठी पूर्ण जे आहे कांदा आणि टोमॅटो तो व्यवस्थित असा छान परतवून घ्यायचा आहे.
जेणेकरून तो आपला म्हणजे खाताना पण एकदम व्यवस्थित असेल. आणि बघा आता मी मॅगी मसाला आहे तो ॲड केला आहे त्याच्यामध्ये. मॅगी मसाला टेस्ट थोडी चांगली होते, टेस्ट इन्हान्स करण्यासाठी मी ॲड केला आहे. त्यासोबतच मी माझ्या घरातले जे साठवणीतले मसाले आहे तर ते ॲड करते आहे. बघू शकताय आहे तिखट मसाला, तर बघा मी तिखट मसाला ॲड करते. आणि त्यानंतर हळद, त्याच्यानंतर बघा आपला घरगुती जो गरम मसाला असतो तो असा थोडा मी ॲड केला आणि तो परतवून घेतला. मला कमी प्रमाणात म्हणजे एक दोन माणसांसाठीच मला बनवायचं होतं AndaRice, सो मी ते. आणि आता बघा मी मीठ ॲड करते जेणेकरून आपला कांदा आणि जो टोमॅटो आहे तो अजून आणि छान येईल. तर बघा मी थोडंसं पाणी ॲड केलं ह्याच्यामध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन ज्या व्हिडिओ मी घेऊन येईन त्या तुम्हाला त्याचे अपडेट असतील ते लगेच मिळतील. तर बघा आपलं जे ग्रेव्ही आहे ते कशी छान झाली. आता मी ह्याच्यात अंडं ॲड करते आहे. तर बघा मी तीन अंडी ह्याच्यामध्ये फोडून टाकली आहेत. तर बघा छान असं ढवळायचं, म्हणजे ते भुर्जीसारखं छान असं त्याला स्मॅश करायचं, व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं हळूहळू. ती फ्लेम पण फ्लेम पण आहे ती पण थोडीशी तुम्ही स्लो करू शकता हे मिश्रण आपलं ढवळून, नाही तर ते खाली आहे ना चिकटण्याची शक्यता असते. तर तुम्ही ते थोडंसं काळजी घ्या आणि असं सारखं ढवळत राहायचं, म्हणजे खाली ते चिकटणार नाही बघा. आणि जर तुमच्याकडे नॉनस्टिकचं भांडं असेल तर अतिउत्तम, म्हणजे त्याच्यामध्ये काही चिकटण्याची शक्यताच नाही आहे. बघा मस्त असं ढवळून घेतलं आणि त्यानंतर बघा आपलं जे हे होतं मिश्रण ते बघा कसं आहे, भुर्जी भुर्जी झालेली आहे त्याची. आणि बघा आता मी हळूहळू ते अजून थोडंसं शिजवून घेते, व्यवस्थित अंडं जे आहे ते शिजवून घेतलं. आणि त्यामध्ये आता आपण बघू, हा मी एक ह्याच्यामध्ये भात घेतला आहे. तो भात आधी मी शिजवून घेतला आणि असा थोडासा मोकळा मोकळा म्हणजे नाईंटी पर्सेंट तो कुक करायचा आहे. आणि बघा मी त्याच्यामध्ये आता भात जो आहे तो ॲड केला आहे आणि छान असं परतवून घेतलं आहे मिश्रण. आणि खूप मस्त असं ढवळायचं आहे त्याला, जेणेकरून जे आपले भुर्जीज म्हणजे जी ग्रेव्ही आहे आणि जो राईस आहे तो एकजीव झाला पाहिजे व्यवस्थित. तर बघा तुम्ही.
छान असं मी त्याला परतवून घेते आहे मिश्रण आणि बघू शकताय व्यवस्थित आपलं मिश्रण जे आहे ते परतवून झालेलं आहे. तर थोडा वेळ असंच असंच परतवून घ्यायचं आहे, थोडं असंच स्लो गॅस. बघा भात पण अतिशय मोकळा झाला आहे आणि जी आपली ग्रेव्ही आहे ती पण त्याच्यामध्ये मस्त एकजीव झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे थोडा थोडा मी तो राईस आहे तो सुट्टा सुट्टा करून घेते आहे. तर आता बघू शकताय माझा राईस रेडी आहे. मी सजावटीसाठी कोथिंबीर टाकली आहे वरून, कारण आमच्या घरी जास्त आवडत नाही आहे. तर अशा प्रकारे आपला AndaRice आहे तो कमी वेळेमध्ये बनू शकतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. आणि तुम्ही कमी माणसं असाल किंवा जास्त माणसं असाल, बघा अशा प्रकारे मी AndaRice बनवला आहे. आणि आणखी व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा.